प्रभाग क्रमांक 4 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचा जोरदार बोलबाला असून नागरिकांमधून प्रचंड उत्साह दिसून येत आहे. येथील उमेदवारांची लोकांसोबत असलेली घट्ट सामाजिक बांधिलकी, सततचा जनसंपर्क आणि प्रश्न सोडवण्याची भूमिका यामुळे मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे येत्या मतदानात जनतेकडून आशीर्वादरूपी मत मिळणार अशी चर्चा प्रभागात रंगताना दिसत आहे.
लातूर महापालिकेच्या या निवडणुकीमध्ये सध्या भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल आणि राष्ट्रवादी असेल यांची तिरंगी लढत होताना दिसत आहे. सध्या आपण प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहोत. या ठिकाणचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. नेमकी काय परिस्थिती आहे प्रचाराची आणि मतदाराची काय परिस्थिती, आपण त्यांना विचारू. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
म्हणजे काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या मतदारांची आणि आपल्याला कसा प्रतिसाद मिळत आहे?
मी या प्रभागामध्ये अनिल विश्वनाथ गायकवाड अ गटातून उमेदवारी दाखल केलेली आहे. तर सांगायचं म्हणजे या प्रभागामध्ये सगळ्यात कष्टकरी समाज जास्त आहे इथं आणि दैनंदिन गरजापासून हे समाज वंचित आहे बऱ्याच वर्षापासून आणि इथं काँग्रेस पक्षाचे सातत्याने इथून नगरसेवक बऱ्याच वर्षापासून निवडून आलेले आहेत. तर बऱ्याच या वार्डामध्ये प्रभागामध्ये प्रश्न आहेत. कचऱ्याचा प्रश्न असेल, घाणीचा साम्राज्य इथं भरपूर प्रमाणात आहे. आता आम्ही प्रचार फेरीमध्ये फिरत असताना आम्हाला जाणवलं की इथं बऱ्याच अडचणी आहेत. इथं पाण्याचा प्रश्न असेल, पाईपलाईन काही काही भागात नाही झालेली नाही. तर अनेक अशा अडचणीला ह्या भागातील लोकांनी तोंड देत देत कष्टकरी समाज असल्यामुळे हे लोक सकाळी पोटाच्या मागं घराच्या बाहेर पडतात व संध्याकाळी आपापले रोजरोटी जे काय असेल ते खाऊन झोपतात ते लोक.
आरोग्याच्या दृष्टीने या प्रभागात काही उपाययोजना आहेत का?
तसं तर आम्हाला इथं आत फिरत असताना काही दिसले नाही, कारण पाठीमागच्या नगरसेवकाने बरेच काम इथं ठेवलेले आहेत आणि काम करण्यासारखं पुष्कळ आहे इथं आणि आम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे इथं. एक राष्ट्रवादी काँग्रेस पर्याय म्हणून लोकांनी आता आम्हाला बघितलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आम्हाला आता छान असा रिस्पॉन्स मिळत आहे.
नेमकं कुठल्या गोष्टी या प्रभागात झाल्या पाहिजे असं आपल्याला वाटत आहे?
या प्रभागामध्ये आरोग्याचे इथे म्हणजे गोरगरीब समाज असल्यामुळं सगळ्यात महत्त्वाची तर आरोग्याचा प्रश्न आहे. तर आम्ही प्राधान्यानं तो विषय हाती घेतलेला आहे. रस्ते, नाल्या, गटारी तर होत असतील, पण प्राधान्याने इथं आरोग्याचे एक मोठे केंद्र आम्ही भविष्यात उभारू असा आमचा एक चारही उमेदवाराच्या वतीने प्रामाणिक प्रयत्न असेल.
काँग्रेसच्या नेत्याकडून आपल्याला तर या स्पर्धेमध्ये गृहीतच धरलं जात नाही, ते आपल्याला लिंबू टिंबू म्हणतात.
आता त्यांचं 16 तारखेला आता निकालाच्या माध्यमातूनच आपण त्यांना उत्तर देऊ, कारण आता सध्या आमच्याकडे पण उत्तर नाही, त्यांना रिझल्टच्या द्वारे आम्ही उत्तर देऊ त्यांना.
लोक स्वीकारतील तुम्हाला?
हो, नक्कीच स्वीकारतील, कारण आमचे सर्वसामान्य समाजातील सामान्य घटकातील सगळे उमेदवार आहेत. कारण आम्ही ज्या प्रभागात राहतो ते आता आम्हाला चांगल्या प्रकारे जाणतात ते लोक, कारण आम्ही कोण आहोत, आम्ही आमचं सुद्धा प्रशासनामध्ये 5-5 वर्षे 10-10 वर्षे आमचे गेलेले आहेत आणि सगळेच माजी नगरसेवक असल्यामुळे आमचं काम चांगलं आहे इथं या प्रभागामध्ये.
आपल्या डोक्यात या प्रभागासाठी कुठल्या गोष्टी, जे की आता तुम्ही आरोग्य मंदिर म्हणलात, परंतु जे गोरगरीब समाज म्हणता त्यांच्या रोजगारीचा प्रश्न सुटलाय का?
रोजगारीचा प्रश्न कधी सुटणार नाही, कारण जसं जसं नवीन पिढी तयार होईल, आता आपण पाहत आहोत की आता तुमच्याच प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आम्हाला कळते की कोरोना काळापासून तर कुठं रोजगार सध्या तर नाहीत. आता ही दुसरी तिसरी पिढी, आता ही जी नवीन पिढी आहे तर ह्या प्रामुख्याने आता रोजगाराचा तर मुख्य प्रश्न आहे आपल्या पुढे.
पाण्याची काय परिस्थिती आहे प्रभागामध्ये?
पाण्याची आहे जवळपास 50-60% वार्डामध्ये पाणी आहे स्वच्छ चांगलं पिण्यासारखं, पण आम्ही फिरत असताना जाणवलं की काही भागात आणखीन पाईपलाईनची आणि स्वच्छ पाणी मिळत नाही, घाणीचं पाणी मिळतं त्यांना, कुठं तर लिकेज पाणी भेटत आहे त्यांना, तर त्या दुरुस्त करून आपण येणाऱ्या भविष्यकाळात त्यांना सुविधा चांगल्या प्रकारे देऊ.
येत्या 15 तारखेला मतदान आहे, जनतेला मतदारांना काय सांगाल?
तर माझे मतदार बंधू आणि भगिनींना एवढीच विनंती आहे की येणाऱ्या 15 तारखेला आपण लोकउत्सव म्हणून जे आता पालिकेच्या निवडणुका आपण समोरे जात आहोत, तर माझ्या प्रभागातील सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती असेल की लाडक्या बहिणींना सुद्धा विनंती असेल की अजितदादा पवार माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री असतील त्यांच्यावर विश्वास ठेवून डोळसपणाने मतदान करावं व आपला हक्क बजावावा. आणि ज्या कायमच्या शहरामध्ये उमेदवार थांबलेले आहेत, जिथे जिथे कुठं राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, त्या सर्व उमेदवारांना या जनते मायबापाने आम्हाला निवडून द्यावं, जेणेकरून आपल्या रोजच्या दैनंदिन मूलभूत ज्या सुविधा असतील त्या तर मिळतीलच, पण तुम्ही म्हणला सारखं आम्ही त्यांचा रोजगाराचा सुद्धा प्रश्न या भविष्यकाळात आम्ही सर्व लातूरकरामध्ये जिथे जिथे उमेदवार थांबलेले ते सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
नेमकं आपली स्पर्धा कोणासोबत आहे आणि आपला विरोधक कोण आहे नेमकं, काँग्रेस की भाजप?
आता आमची स्पर्धा कुणासोबतच नाही, आता आम्ही वन वे आहे तिथं या तरी प्रभागामध्ये 4 असेल प्रभाग, 5 असेल, आम्हाला सध्या स्पर्धाच नाही कुठं, सध्या परिस्थिती ही सांगत आहे.
बरं. विधानसभेमध्ये लाडक्या बहिणीचा खूप मोठा फायदा आपल्या सरकारला झालेला आहे.
तसाच फायदा आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीत होईल?
100% सर्व लातूर महाराष्ट्रात लाडक्या बहिणीचाच आशीर्वाद मिळालेला आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेत लाडक्या बहिणीचा आशीर्वाद 100% मिळणार आहे. आणि आम्ही त्यांच्यासाठी 1500 रुपये जे महिन्याला मिळते त्याच्यासाठी आम्ही 2100 कसा मिळत त्यासाठी आम्ही अजितदादा पवार साहेब यांच्याकडे पूर्ण पाठपुरावा करणार आहोत.
परंतु विरोधक असं म्हणतायत लाडकी बहीण योजना जी आहे फक्त इलेक्शन पुरत्या, इलेक्शन झाले की योजना बंद होणार आहे.
हो, विधानसभेच्या आधी बी असंच म्हणत होते, 16 महिने झाले ती पैसे मिळू लागले. ही भूल, हे काय आहे, दिशाभूल करतात, पण 16 महिने झाले ती पैसे मिळू लागले असं नाही ना. ही बी कुठं तर कुठं तुम्ही विरोधकाला विचारावं अशी माझी विनंती आहे.
बर, राष्ट्रवादीची काय परिस्थिती आहे सध्या आपल्या प्रभागात, लातूरमध्ये काय परिस्थिती आहे?
नाही, लातूरमध्ये वन वे आता काय आहे, राष्ट्रवादीच आहे पर्याय म्हणून काय आहे, लोक राष्ट्रवादीलाच बघू लागले. आता इथं काय आहे, सरकार राज्यात राष्ट्रवादीची आहे, केंद्रात काय आहे युतीची आहे आणि घरकुल ते रीती सरकार देत आहे, लाडली बहीण त्यानेच देत आहे. ही सर्व विकास कामाचा बजेट आपल्याला विकास करायचे असेल तर सत्तेमधून राहूनच विकास करावा लागेल.
काल जी घटना लातूरमध्ये घडली, जे लातूरचे श्रद्धास्थान आहेत विलासराव देशमुख यांच्याबद्दल भाजपाच्या प्रदेशाध्यक्षांनी जे वक्तव्य केले की विलासरावाच्या आठवणी पुसून जातील, या घटनेशी आपण सहमत आहात त्यांनी जे बोलले ते?
नाही, विलासराव देशमुख एक लोकनेते होते, त्याबद्दल आम्हाला आधार आहे आणि आधारच राहणार ते. तीच बोललेला चुकीचं आहे.
एकंदरीत आपण पाहिलं की येणाऱ्या काळामध्ये या प्रभागाचा जो विकास आहे तो विकास करण्यासाठी विकासाच्या मुद्द्यावरती ते निवडणूक लढत आहेत आणि जनता सुद्धा त्यांना साथ देईल असा त्यांचा विश्वास आहे. मी रमेश शिंदे, News Loknayak, Latur.